आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. मंद्रुप जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रीती कोरे आणि त्यांचे काका अप्पाराव कोरे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. मतदारसंघात सध्या कोरे परिवाराच्या बाजूनं सकारात्मक लाट पाहायला मिळत असून घराघरात जाऊन सुरू असलेल्या त्यांच्या प्रभावी प्रचारामुळे विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. मोठ्या सभांऐवजी मतदारांशी वैयक्तिक नातं जोडण्यावर या दोन्ही उमेदवारांनी भर दिलाय. जिल्हा परिषद गटातून नशीब आजमावत असलेल्या प्रीती कोरे यांनी महिला मतदारांशी संवाद साधत स्थानिक प्रश्नांवर चर्चा केली, तर पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत असलेल्या अप्पाराव कोरे यांनी आपल्या दांडग्या जनसंपर्काच्या जोरावर गावोगावी कोपरा बैठका घेत भेटीगाठीचा धडाका लावला आहे. कोरे परिवारानं नेहमीच मंद्रुप परिसरातील शेतकरी, कष्टकरी आणि तरुणांच्या प्रश्नांसाठी पुढाकार घेतलाय. याच कामाची पावती म्हणून आज प्रत्येक गावात त्यांचं जंगी स्वागत केलं जातंय. आम्ही सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी मैदानात आहोत, अशी भावना अप्पाराव कोरे यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ग्रामीण भागाचा कायापालट करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला. मंद्रुप गटातील तरुण वर्गात प्रीती कोरे यांच्याबद्दल मोठी उत्सुकता असून सुशिक्षित चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. दुसरीकडे अनुभवी नेतृत्व म्हणून अप्पाराव कोरे यांना ज्येष्ठ नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. या काका पुतणीच्या जोडीनं संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला असून राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातो आहे. स्थानिक मुद्द्यांवर आधारित प्रचार आणि मतदारांशी थेट संवाद साधण्याच्या या पद्धतीमुळं कोरे परिवाराच्या बाजूनं जोरदार हवा तयार झाली आहे. निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात हा झंझावात कायम राहिल्यास मंद्रुप जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल, असा विश्वास राजकीय जाणकार व्यक्त करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.